एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढणार, तो Video समोर, एका हातात पिस्तूल तर गाडीत. एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीत आता आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांचे दोन व्हिडिओ ट्विट केलेत. या व्हिडिओमुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढू शकतात. अंजली दमानिया यांनी मुंडेंचा एक व्हिडिओ जो ट्विट केला आहे त्यामध्ये मुंडेंच्या हातात पिस्तूल दिसत आहे. हे असले बॉस, इंस्टाग्रामवर अशी रील्स दाखवल्यावर नवी पिढी यातून काय प्रेरणा घेणार? कष्ट न करता पिस्तूल दाखवून पैसे कमावणे सोपे असेच त्यांना वाटते. आपला देश असा असणार आहे का? ह्या देशाबद्दल विजन असणार आहे का? ताबडतोब बीडमधील सगळ्या शस्त्र परवान्यांवर चौकशी लावा, गरज नसलेले सगळे परवाने रद्द करा, असं कॅप्शन देखील दमानिया यांनी या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. दरम्यान दमानिया यांनी धनंजय मुंडे यांचे दोन व्हिडिओ ट्विट केलेत. पहिल्या व्हिडिओमध्ये धनंजय मुंडे हे गाडी चालवताना दिसत आहेत, तर त्यांच्या शेजारी वाल्मिक कराड बसलेले दिसत आहेत. काही दिवसांपूर्वी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती आणि या प्रकरणात वाल्मिक कराड यांच्यावर आरोप देखील करण्यात येत आहेत. दरम्यान वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे एकाच कारमध्ये बसल्याचा आणि मुंडे गाडी चालवत असल्याचा व्हिडिओ दमानिया यांनी ट्विट केला आहे. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये धनंजय मुंडे यांच्या हातात पिस्तूल दिसतंय. हे दोन्ही व्हिडिओ ट्विट करून हे असले बॉस असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. दरम्यान अंजली दमानिया यांनी हे ट्विट करतानाच ताबडतोब बीडमधील सगळ्या शस्त्र परवान्यांवर चौकशी लावा, गरज नसलेले सगळे परवाने रद्द करा अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.